रशिया नावाचा देश, रशियातले एक अतिशय जगप्रसिद्ध साहित्यिक आहेत, ते असं म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज जर आमच्या देशात जन्माला आले असते तर त्यांच्या अक्षयतेचा ठेवा आम्ही आमच्या डोक्यावरती घेऊन नाचलो असतो. जगातले एक अतिशय महत्वाचे संत कवी तुकाराम महाराज असं म्हणतात, छत्रपती सूत्र विश्वास एकी, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वास एकी. व्हिएतनाम नावाच्या देशानं अमेरिकेला हरवलंय. अमेरिकेचे व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष असं म्हणतात, अमेरिकेसारख्या बलशाली राष्ट्राला हरवताना मला जास्त कष्ट पडलं नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती माझ्या नजरेसमोर होती. इंग्रजांनी स्वातंत्र्य काळात ज्यांना पारतंत्र्याच्या काळात ज्यांना कैदेत ठेवलं ते सुभाषचंद्र बोस असं म्हणतात, कैदेतून स्वतःची सुटका करून घेऊन या देशाच्या स्वातंत्र्यकामी सहकार्य करताना मला अधिक तोशीच पडली नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्यातली सुटका माझ्यासमोर आदर्श म्हणून उभी होती. महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ गोब्राह्मण प्रतिपालक नाहीत, ते या देशातल्या कुळांचेही भूषण आहेत, अर्थात ते कुळवाडी भूषण आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात, हे संविधान लिहिताना अधिक तोशीच पडली नाही, कारण शिवाजी महाराजांचं सार्वभौम लोकशाहीला पोषक राज्य माझ्या नजरेसमोर उभं होतं. पंडित जवाहरलाल नेहरू असं म्हणतात, शिवराय हे केवळ महाराष्ट्राचे नाहीत, ते अखंड हिंदुस्थानाचे दैवत आहेत. साता समुद्रा रशियामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून पोवाडा गाणारे अण्णाभाऊ साठे सुद्धा या मातीमध्ये आहेत. म्हणजे व्हिएतनाम सारखा देश आहे, रशियासारखा साहित्यिक आहे, तुकोबांसारखा संत आहे, अण्णाभाऊ साठेंसारखा एका विशिष्ट समाजात जन्माला आलेला युगपुरुष आहे. देश, धर्म, पंथ, जात, वर्ण, वंश, लिंग या सगळ्या गोष्टींच्या सीमा जिथं गळून पडतात तिथं शिल्लक राहतं ते फक्त छत्रपती शिवाजी महाराज नावाचं चरित्र. ही शिवाजी नावाची किमया आहे. ही किमया तुम्हाला आणि मला आज खऱ्या अर्थानं समजून घ्यावं लागेल. जाती पाती धर्मा पंथाच्या पलीकडं जगातल्या प्रत्येक माणसाला जर कोणता महापुरुष आपलासा वाटत असेल आणि जगातल्या प्रत्येक महापुरुषांनाही जर कुठला महापुरुष आज आपलासा वाटत असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आहे. या मातीला, या देशाला एकसंध करू पाहिल जर असं कुठलं चरित्र असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आहे. जाती पाती आता तिथं गळू लागल्या. ही सकारात्मक गोष्ट आता घडू पाहते. ही अतिशय परिवर्तनशील बाब आहे. काल परवा मी काही तरुण मित्रांचं स्टेटस पाहत होतो, मला फार आनंद झाला. ते स्टेटस असं होतं व्हॉट्सअपला ठेवलेलं, आम्ही पोरं जरी भीमाची असलो तरी आम्ही मावळे मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत, म्हणून शिवजयंती सुद्धा त्या सामर्थ्यानं आम्ही करणार. मला वाटतं हे परिवर्तन महाराष्ट्राच्या मातीत अपेक्षित आहे आणि हे परिवर्तन आज घडू पाहतंय, ही अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. शिवराय किती विशाल आहेत. केवळ महाराष्ट्र एका विशिष्ट समुदायापुरते छत्रपती शिवाजी महाराज नाही आहेत. आपली चिमुरडी पोरं आज या ठिकाणी येऊन जिजाऊंची, तारा राणींची, शिवछत्रपतींची वेशभूषा या ठिकाणी करत होते, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. शाळेमध्ये रोज सकाळी जे राष्ट्रगीत आपली लेकरं म्हणतात, जनगण मन, त्या राष्ट्रगीताचे लेखक आहेत कवी रवींद्रनाथ टागोर, जागतिक कीर्तीचे साहित्यिक आहेत. महाराष्ट्रात त्यांचा जन्म झालेला नाही, पश्चिम बंगालमध्ये जन्म झालेला आहे. आणि ते टागोर ज्यांना नोबेल पारितोषिक मिळालंय, रवींद्रनाथ टागोरांसारखा एवढा कीर्तिवान साहित्यिक आपल्या देशात येतोय म्हणून जपानच्या लोकांनी त्यांच्या भोवती गर्दी केली.
जपानच्या पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. टागोरांना प्रश्न वेळ कमी होता, जपानच्या पत्रकारांनी गराडा घातला होता. रवींद्रनाथ टागोर जपानच्या पत्रकारांना असं म्हणतात, मला एका वाक्यात उत्तर देता येईल असाच प्रश्न विचारा. जपानच्या पत्रकारांना प्रश्न विचारला, रवींद्रनाथजी एका वाक्यात तुम्ही तुमच्या भारताची ओळख काय सांगाल? रवींद्रनाथ टागोर असं म्हणाले, तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांचं तत्वज्ञान आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम ही माझ्या देशाची ओळख आहे. ज्या देशाची ओळख सांगायला शिवछत्रपतींचा पराक्रम सांगावा लागतो, त्या छत्रपतींच्या मातीतली तुम्ही आणि मी माणसं आहोत याचा अभिमान आज तुम्हाला आणि मला असणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. ऊर्जेशी संबंधित हे महावितरण विभाग आहे, ऊर्जा या विषयाशी संबंधित आहे विशेष करून, आणि ऊर्जेचा सिद्धांत असं सांगतो मी, छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ इतिहासाच्या पुस्तकात घडून गेलेले एक पात्र सांगत नाही. शिवराय केवळ इतिहासाच्या पुस्तकातले एक पान नाहीत, इतिहासात घडून गेलेली एक व्यक्तिरेखा नाही. या जगाला सामर्थ्य देऊ पाहणारा, या जगाला प्रेरणा देऊ पाहणारा तो एक विचार आहे आणि तो विचार म्हणून आज शिवाजी महाराज तुम्हाला आणि मला समजून घ्यावे लागतील. मी म्हणत असतो ही महापुरुष ऊर्जा आहेत. ऊर्जेचा सिद्धांत तुम्हाला माहित असेल, विज्ञानाच्या पुस्तकात सर आम्हाला असा शिकवला जातो, ऊर्जा ही नष्टही करता येत नाही, ऊर्जा ही पुन्हा निर्माणही करता येत नाही, ती फक्त एका घटकातून दुसऱ्या घटकामध्ये हस्तांतरित केली जाऊ शकते. छत्रपती शिवाजी महाराज नावाची ऊर्जा पुन्हा निर्माण होणं अशक्य आहे, ती कुणी नष्ट केली करू शकत नाही, ती फक्त एका पिढीतून दुसऱ्या पिढीमध्ये हस्तांतरित होऊ शकते. ते हस्तांतर हस्तांतरण आजच्या काळात अतिशय महत्वाचं आहे, म्हणून त्या ऊर्जेच्या स्वरूपात महाराजांना पाहणं गरजेचं आहे. कदाचित कागदावरती लिहिलेला इतिहास फाटला गेला असेल, दगडावरती कोरलेला इतिहास पुसलाय गेला असेल, मिटलाय गेला असेल, पण या जगातल्या कोट्यावधी लोकांच्या काळजावरती कोरला गेलेला छत्रपती शिवाजी महाराज नावाचा इतिहास कुणी मिटवू शकत नाही. हे शिवाजी महाराज नावाचं सगळ्यात मोठं सामर्थ्य आहे, ते आपल्याला समजून घ्यावं लागेल.